गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती दोनशे बहात्तर पदाची जाहिरात लवकरच म्हणजे एकवीस एप्रिल नंतर प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे अवघे दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. तर ही परीक्षा नेमकी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत, परीक्षा कधी होणार आहे आणि परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम राहणार आहे का, या सर्व बाबीचे तुमच्या प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर आपण बघूया तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी डबल ओ अकॅडमी मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीकरिता ज्या दोनशे बहात्तर पदं आहेत त्याकरिता आयसीडीएस पोषण अभियानासहित हे सर्व विषय तुम्हाला बेसिक पासून शिकवले जाणार आहेत. बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण मिळणार आहे, टॉपिक वाईज एमसीक्यू असतील, त्यासोबत टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये. म्हणजेच की तुम्ही आता अंगणवाडी सेविका असाल, जॉब करून तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला रात्रीच्या वेळेमध्ये पण लाईव्ह स्वरूपामध्ये काही लेक्चर असतील आणि काही लाईव्ह जे दुपारी झाले असतील तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहेत आणि ते अनलिमिटेड वेळा असणार आहे. कितीही वेळा तुम्ही पाहू शकता किंवा डाउनलोड करून ठेवू शकता. आणि यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज अनलिमिटेड वेळा सोडवता येणार आहे आणि नोट्स पण अवेलेबल होणार आहेत. या रेग्युलर बॅच करिता ऍडमिशन घेण्याकरिता आपल्याला त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता जी महत्वाची इन्फॉर्मेशन आहे तर आपल्याला सर्वात महत्वाचं अभ्यासाला सुरुवात करणे महत्वाचं आहे. जाहिरात तर येणारच आहे, आता फिक्स झालेला आहे, कारण तुमचे जे अनुभव आहे ते आयुक्तालयामध्ये सर्टिफिकेट आणायला सांगितलेलं आहे, परत तुम्हाला अपलोड करायचं आहे. जाहिरात आल्यानंतर जे डॉक्युमेंट आहे डॉक्युमेंटचा पण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ सांगणार, त्याच्यामध्ये माहिती देणार आहे कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. आता ज्यांचं मॅरेज सर्टिफिकेट नसेल काढले तर मॅरेज सर्टिफिकेट काढून काढून घ्यायचं आहे किंवा गॅजेटमध्ये नोंद केलेली नसेल, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे त्यांनी नोंद पण करून ठेवायची आहे. ओके, दोन्हीपैकी एक चालेल, कारण त्या फक्त जागा महिलांसाठी आहेत आणि सर्व जागा खुल्या प्रवर्गामधनं भरल्या जाणार आहेत, तर कॉम्पिटिशन सेम राहणार आहे. त्यामुळे अभ्यास पण तेवढाच तुम्हाला तुमचे जे स्पर्धक आहेत, तुमच्यासोबत जे अंगणवाडी सेविका प्रिपरेशन करतायत त्यांच्या बरोबरीनं अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. आणि निगेटिव्ह सिस्टीमचं जाहिरात आल्यानंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे. कारण अंगणवाडी सेविका जी आता सरळ सेवेची एकशे दोन पदाची परीक्षा झालेली आहे, त्यावेळेस आदल्या दिवशी म्हणजे परीक्षेच्या एक दिवस अगोदर आयुक्तालयामार्फत नोटिफिकेशन प्रसिद्ध झालं होतं. त्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आली होती. त्यामुळे सोबतच ग्रुप लेवल टायमर त्या त्या टायमामध्ये पंचेचाळीस मिनिटाचा फर्स्ट स्लॉट, पंचेचाळीस मिनिटाचा सेकंड स्लॉट असणार आहे. प्रश्नांचं पहिल्या स्लॉटमध्ये मराठीचे पाच प्रश्न, दुसऱ्या स्लॉटमध्ये पाच प्रश्न, ओके, त्या टाइममध्ये तुम्हाला सोडवावे लागत होते. आणि एकदा तो स्लॉट संपल्यानंतर पंचेचाळीस मिनिटाचा तुम्हाला सेकंड स्लॉट आपोआप चालू होत होता, तर मागच्या स्लॉटवर येण्याची परमिशन नव्हती. तर अशा स्वरूपाचे जे वेगवेगळ्या प्रकारचे नियम लागू होत आहेत, कारण जी स्पर्धा आहे वाढलेली आहे. एकशे दोन पदाकरिता सत्याऐंशी हजार फॉर्म आले होते, तर या ठिकाणी तुमचे दोनशे बहात्तर जागा आहेत अंतर्गतच्या. तर या ठिकाणी पण स्पर्धा आहे, परंतु परंतु तुमचा पेपर आहे अत्यंत सरळ सेवेपेक्षा मीडियम लेवलचा असणार आहे. तिकडे मीडियम टू हार्ड लेवलचा तुमचा मीडियम, परंतु तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणे गरजेचं आहे, नोट्स प्रोव्हाइड होणे गरजेचं आहे, नेमका अभ्यास कोणत्या पुस्तकातून करायचा आहे, कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहेत, त्याकरिता बॅच जॉईन करायचे आहे. आणि तुमची जी परीक्षा आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत डिपार्टमेंटल विभागीय परीक्षा दोन हजार पंचवीस जी होणार आहे, त्याकरिता जाहिरात जाहिरातीत तुम्हाला सांगितलेल्या अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, एकवीस तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे, एकवीस एप्रिल पर्यंतचा. जे डॉक्युमेंट वगैरे राहिले असतील ते तुम्ही सबमिट करायचे आहे. आणि परीक्षा कोण घेणार आहे तर टीसीएस कंपनी मार्फत. ओके, आयबीपीएस पेक्षा टीसीएस कंपनीचे जे क्वेश्चनचा फॉर्मॅट आहे किंवा प्रश्नांचा दर्जा असेल तो थोडा सोपा राहतो, तुमचं एक टेन्शन कमी झालेलं आहे. एका प्रश्नाला चार ऑप्शन, आयबीपीएस मध्ये एका प्रश्नाला पाच ऑप्शन असतात, तर थोडं आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायला वेळ लागतो. तर हे ठीक आहे, तुमच्याकरिता एक चांगली बाब आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा होणार आहे. आणि साधारणतः तीन महिन्याचा कालावधी दिला जातो जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर, कारण आता जाहिरात एकवीस एप्रिल नंतर येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला एक महिन्याचा फॉर्म भरण्याकरिता कशाचा कालावधी देणार आहे, फॉर्म अप्लाय करण्याकरिता तुम्हाला एक महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. तिथनं पुढे दोन महिने अभ्यास करायचा आहे, अभ्यासाला वेळ मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत अं, ऑगस्टच्या पंधरा फर्स्ट वीक मध्ये किंवा सेकंड वीक मध्ये तुमची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर त्या दृष्टीने तुम्हाला योग्य तयारीला लागायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि निगेटिव्ह सिस्टीम असेल तर तुमचा अभ्यास या ठिकाणी परफेक्ट, म्हणजे जे वाचताय ते तुमचं फायनल असलं पाहिजे आणि तुम्हाला जे वाचलेलं आहे ते परीक्षेमध्ये आठवायला पाहिजे. आणि तुमचा प्रश्न कमीच, तुम्ही आता शंभर पैकी नव्वदच प्रश्न सॉल्व्ह करताय किंवा ऐंशीच प्रश्न सॉल्व्ह करताय आणि तुमचं ॲक्युरसी चांगली आहे, ऐंशी पैकी पंच्याहत्तर प्रश्न बरोबर येत आहेत, म्हणजे तुमचे फक्त पाच प्रश्न चुकतायत, तर त्याकरिता काय करावं लागणार आहे, जास्तीत जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे.
अभ्यास करावा लागणार आहे. जास्त मराठी असेल, मराठी तुम्हाला अंतर्गतला वीस प्रश्न आहेत चाळीस मार्काकरिता, सरळ सेवेला दहा प्रश्न होते, परंतु प्रश्नांची संख्या वाढली आहे, त्यामुळे मराठी विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. तर ही झाली संपूर्ण इन्फॉर्मेशन, तुम्हाला कोण परीक्षा घेणार आहे किंवा कधी होणार आहे, तर या दृष्टीने तुम्हाला आतापासून प्लॅनिंग करायचं आहे. कारण तर तुम्हाला एक टार्गेट मिळालेला आहे, आता ऑगस्टमध्ये परीक्षा होणार आहे, तर तुमचा जो सिलेबस आहे, जो टाइम टेबल असेल, तुमचा अभ्यासाचं नियोजन असेल, तर याकरिता एक आपल्या अकॅडमीमध्ये आतापर्यंत मेंटरशिप बॅच मध्ये ज्या महिला उत्तीर्ण झालेल्या आहेत किंवा आता ज्यांचा एकशे दोन पदामध्ये खूप छान स्कोर आलेला आहे, एकशे चाळीस एकशे पन्नासच्या जवळपास मेंटरशिप बॅच मधल्या महिलांचे स्कोर आलेले आहेत. तर तुमच्याकरिता पण मेंटरशिप बॅच अवेलेबल आहे रेग्युलर बॅच सोबतच. म्हणजे नेमका फरक काय आहे रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच मध्ये, तर तुम्हाला पर्सनल गायडन्स तुमच्याशी केलं जाणार आहे, कॉलवरती तुमचे प्रश्नांचे उत्तर दिले जाणार आहे, त्यासोबतच तुमच्याकडून topic wise theory question paper solve करून घेतले जाणार, टेस्ट सिरीज असणार आहे, टेस्ट सिरीज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा व्हिडिओ अनालिसिस असणार आहे, लेक्चर कंडक्ट केले जाणार आहे लाईव्ह स्वरूपामध्ये, ते तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण पाहता येणार आहे. आणि तुमचा टाइम टेबल, तुम्हाला नेमका कोणत्या दिवशी काय अभ्यास करायचा आहे, कोणता अभ्यास करायचा आहे, टॉपिक कोणते एड करायचे आहे, त्या संपूर्ण बाबीविषयी मेंटरशिप मध्ये वर्कआउट करून घेतलं जातं आणि पर्सनली तुमच्याकडे लक्ष दिलं जातं, तुमचं कोणतं वीक पॉईंट आहे तो स्ट्रॉंग करून दिला जातो. ओके, आणि सिलेबस वगैरे सर्व बेसिक पासून घेतला जातो आणि कम्प्लीट पण करून दिला जातो. हे मेंटरशिप बॅच करिता पण तुम्हाला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. सेम फीचर्स आहेत तुमच्या यामध्ये आणि आयसीडीएसच्या नोट्स पण अवेलेबल आहे, अपडेट नोट्स आहेत, त्यामधनं तर खूप सारे प्रश्न मागच्या परीक्षेमध्ये आलेले आहेत. तर आता एक चांगली सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे, परीक्षे जाहिरात येणार आहे, परीक्षा पण लवकरच होणार आहे, त्याकरिता तुम्हाला आतापासून मेहनत घ्यावी लागणार. दोनच गोष्टी फक्त जवळ ठेवायच्या आहेत, एक तर तुमचा अभ्यासक्रम I आयसीडीएसचा अंतर्गतचा वेगळा आहे, मी तुम्हाला दिलेला आहे, युट्यूबला अवेलेबल आहे, आणि दुसरा आहे पीवाय क्यू. ओके, आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत आपल्या अकॅडमीकडे उपलब्ध आहेत, तुम्ही परचेस करू शकता आणि सर्व पेपर प्रिंट काढून घ्यायचे आहे आणि सिलेबस डोळ्यासमोर ठेवायचा आहे आणि कोणत्या सब्जेक्ट करिता कोणत्या बुक कोणत्या किंवा नोट्स यूज करायच्या आहेत त्याचं पण लिस्ट दिलेली आहे, ते एकदा तुम्ही बघून घ्यायचं आहे. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे अंतर्गतचं, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, संपूर्ण तुम्हाला त्याचा नेम नक्कीच फायदा होणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, आपण नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.